जय श्रीराम. सर्वांना मनापासून अभिवादन करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रसिक हो, जेव्हा आपण आपल्या आराध्य देवतेवर, गुरूंवर नितांत श्रद्धा ठेवतो तेव्हा आपले आराध्य दैवत, आपले गुरु, आपले स्वामी आपल्या लाडक्या भक्तासाठी धावून येतात. आज समाजात स्वामी भक्त नाही असा मनुष्य सहसा सापडणार नाही, कारण स्वामींनी आपल्या भक्तांना नेहमीच हात दिला आहे. चला तर आज अशाच एका स्वामी भक्ताचा अनुभव आपण ऐकूयात. पण तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी एक गोड कमेंट द्या. नाशिक शहरातील रेश्मा पाटील यांचा अनुभव मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. रेश्माताई व त्यांचे पती रवींद्र हे दोघेही एका बँकेमध्ये नोकरी करतात. रेश्माताईंना नोकरी लागली तेव्हा त्यांचा विवाह झालेला नव्हता. त्यांच्याच ऑफिसमधील रवींद्र यांची ओळख होऊन कालांतराने त्यांचा प्रेमविवाह झाला. दोघेही खूप आनंदात होते. नंतर त्यांना दोन मुले झाली व त्यांचा संसार सुखाचा होऊ लागला. ताईंची मुलेही खूप हुशार व प्रेमळ आहेत. दोघेही संसार सुखात न्हावून निघत होते. पण अशा सुखी संसाराला दृष्ट लागली. ताईंना एक दिवस रात्री खूप उलट्या झाल्या. पित्त झाले असेल म्हणून त्यांनी थोडी सुंठ साखर, आलेपाक, पित्ताची गोळी घेतली. रात्रीची झोप झाली की बरं वाटेल म्हणून त्या झोपल्या. सकाळी उठल्या तेव्हा त्यांना फ्रेश वाटू लागले. त्यांनी नेहमीप्रमाणे घरातील कामे आवरली व दोघेही ऑफिसमध्ये गेली. पण दुपारी डबा खाल्ल्यावर ताईंना परत उलट्या झाल्या व यावेळी पोटही दुखत होते. तेव्हा त्यांच्या मिस्टरांनी म्हणजेच रवींद्रजींनी त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेले. तिथे ताईंना डॉक्टरांनी औषधे दिली व काही तपासण्या करण्यास सांगितल्या. ताईंनी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व तपासण्या करून घेतल्या. दुसऱ्या दिवशी रिपोर्ट पाहून आमच्या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली, कारण रिपोर्टच तसा होता. ताईंना पोटाचा कॅन्सर झाला होता. रेश्माताई म्हणतात, आम्ही दोघेही रडायला लागलो. मुले 8वी व 10वीत होती. आपल्याला हा गोड संसार सोडून आता देवाघरी जावे लागणार या विचाराने ताई वेड्यापिशा झाल्या. आपण गेल्यावर आपल्या मुलांचे, नवऱ्याचे काय या विचाराने त्या हैराण झाल्या. पण रवींद्रजींनी त्यांना धीर दिला. तुला काहीही होणार नाही, तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीस, मी तुला मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जाईन असे म्हणून त्यांनी ताईंना धीर दिला.
पण रवींद्रजीही आतून कोलमडून गेले होते. मग सुरू झाल्या दवाखान्याच्या वाऱ्या. सलाईन, औषध, इंजेक्शन, केमोथेरपी हे सर्व चालू असतानाच स्वामींची आराधनाही चालू होती. स्वामींचा नामजप अखंड चालू होता, कारण स्वामींवर दोघांचीही श्रद्धा होती. स्वामी आपल्याला यातून बाहेर काढतील याची त्यांना खात्री होती. ताई दवाखान्यात ॲडमिट होत्या. ट्रीटमेंट चालू होती, पण म्हणावा तसा फरक पडत नव्हता. उलट त्यांचा त्रास वरचेवर जास्तच वाढत होता. एक एक दिवस कठीण जात होता. एक दिवस डॉक्टरांनी रवींद्रजींना बोलावून सांगितले, तुम्ही त्यांना घरी घेऊन जा, त्या आता जास्त दिवस राहणार नाहीत. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून रवींद्रजींना आपल्या डोक्यात कुणीतरी मोठा धोंडा घातला आहे असे वाटू लागले. काय करावे काहीच सुचत नव्हते. पण रवींद्रजींनी धीर धरून डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर, मी तिला अशी घरी नेणार नाही. मी तिला घरी नेईन तर इथून नीट करूनच घेऊन जाईन किंवा तिची डेड बॉडी घेऊन जाईन. मी शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार आहे. रवींद्रजी घरी आले व देवासमोर स्वामींच्या फोटोपुढे बसून ते ढसाढसा रडू लागले. स्वामी, मी काय चुकलो आहे म्हणून तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा देत आहात? आमच्या पाठीशी उभे राहा, रेश्माला बरं करून घरी घेऊन या, अशी कळकळीने प्रार्थना करून ते दवाखान्यात जाण्यासाठी तयारी करू लागले. तेवढ्यात दारामध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणत एक साधू आले. दादांची अवस्था पाहून स्वामींनी त्यांना जवळ घेऊन म्हटले, अरे काही काळजी करू नकोस, अशी संकटे येत असतात, असे म्हणून त्यांनी स्वतःजवळची थोडी रक्षा दादांना दिली व स्वतःच्या कमंडलूतील थोडे पाणी दिले व सांगितले, या तीर्थामध्ये ही रक्षा घालून तिला हे तीर्थ प्यायला दे व तिच्या कपाळावर हा अंगारा लाव व स्वामी समर्थांचा जप तिच्या नाडीवर कर. बघ, ती ठणठणीत होऊन घरी येईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणत त्यांनी आशीर्वाद दिला. दादा त्यांना वाकून नमस्कार करत होते, तोच ते साधू पाहता पाहता गुप्त झाले. दादांना अश्रू अनावर झाले. माझी स्वामी माऊली माझ्यासाठी धावून आली म्हणून त्यांच्या दोन्ही डोळ्यांना धारा लागल्या. दादा पळतच दवाखान्यात आले. त्यांनी रेश्माताईंना अंगारा लावला व तीर्थ पिण्यास दिले व ताईंच्या नाडीवर अखंडपणे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप चालू केला. आणि काय आश्चर्य, ताईंच्या प्रकृतीमध्ये फरक पडू लागला.
डॉक्टरांची ट्रीटमेंटही काम करू लागली. हळूहळू ताईंमध्ये फरक पडू लागला. त्यांचे रिपोर्टही चांगले यायला लागले व महिनाभरांनी त्या नीट होऊन ठणठणीत होऊन घरी आल्या. घरी येऊन सर्वात आधी त्यांनी काय केले असेल तर आधी महाराजांच्या फोटोपुढे जाऊन त्या ढसाढसा रडू लागल्या. स्वामी, तुम्ही पाठीशी नसता तर मी घरी आले नसते. तुम्ही कृपा केली म्हणून मला हे जीवन नव्याने प्राप्त झाले. घरातील सर्वांच्याच डोळ्यामध्ये आनंदाश्रू वाहत होते. रसिक हो, जिथे श्रद्धा असते तिथे माऊली मार्ग दाखवते, पण श्रद्धा मात्र दृढ पाहिजे हां. स्वामींनी जशी रेश्माताईंवर कृपा केली तशीच स्वामींची कृपा सर्व रसिकांवर असू दे. ज्यांची स्वामींवर श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यांनी मात्र श्री स्वामी समर्थ अशी गोड कमेंट द्यायला विसरू नका. परत भेटूयात पुढील व्हिडिओ घेऊन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.